अभिनेता सिद्धार्थ जाधव आणि सौरभ गोखले पुण्यातील भाऊ रंगारी बाप्पाच्या आगमन सोहळ्यात सहभागी झालेत यावेळी त्यांनी ढोलही वाजवलायत तर अभिनेता सिद्धार्थ जाधव आणि सौरभ गोखले पुण्यातील भाऊ रंगारी बाप्पाच्या आगमन सोहळ्यात सहभागी झालेले पाहायला मिळालेले आहेत पुण्याच्या गणेशोत्सवामध्ये आणखीन एक आकर्षण असतं ते सगळ्यांना कलावंत ढोलत अशा पथकाचं आणि अनेक कलाकार जे आहेत ते यामध्ये सहभागी होत असतात अगदी सौरभ गोखले असतील अभिनेता सिद्धार्थ जाधव असतील हे सगळे कलाकार जे आहेत ते या पद्धतीने जे आहेत ते आपल्या लाडक्या बाप्पाचं जे आहे ते आपली सेवा देऊन स्वागत करत असतात आपल्यासोबत सौरभ गोखले आहेत गेले अनेक दिवस प्रॅक्टिस करतो आपण सराव करतो आणि आजचा दिवस आला बाप्पाचं स्वागत करतोय ढोल तशा वाजवतो yes, येस तो दिवस ज्या दिवसाची आम्ही वर्षभरात आतून तरी वाट पाहत असतो गणेशोत्सव संपल्यानंतर पुढे सहा महिने आम्हाला आमच्या त्या चर्चेच वेळ जातो की आता पुढे काय करायचं आणि कुठेतरी मला वाटतं गणपती बाप्पा समोर आम्ही जेव्हा ही सेवा सादर करतो ती एनर्जी आम्हाला पुढे आयुष्यभर पुरते पुढचं पुरत वर्षभर तर निश्चित पुरते आणि मला वाटतं ती ओढ कुठेतरी आम्हाला इथे घेऊ सिद्धार्थ जाधव देखील आपल्यासोबत आहेत एनर्जी नेहमीच तुमची पाहायला मिळते आज ढोलमध्ये पण एनर्जी पाहायला मिळते हा कारण हे अकरा वर्ष आमचं कलावंत ढोल ताज्या पदकाचं आणि सर्व गोखले हो आणि सगळी संपूर्ण टीम मोठ्या उत्साहाने एक दिन मना प्रॅक्टिस करून बाप्पाच्या आगमनासाठी आणि विसर्जनासाठी तयारी करतो तर मी एनर्जी उत्साह ही माझी नाही आहे या कलावंत ढोल ताज्या पण आपण नेहमीच कलाकार असल्यामुळे आपण जे आहे ते सेवा करत असतो पण बाप्पाची सेवा करायला मिळते ढोल ताशा वाजून बाप्पाची सेवा करायला मिळते नाही कलाकार म्हणून वेगळा आनंद आहे कारण कलावंत ढोल ताशा पथक आहे कलावंतांनी स्थापलेलं ताशा पथक आहे आणि हे असं फक्त वरवरच नाहीये बाका एकदा एक अकरा वर्ष अविरितपणे मेहनत करून आणि दरवर्षी नित्य नियमाने आम्ही वादन करत असतो मी तो उत्साह आहे यार हा संपूर्ण उत्साह जो आहे तो या सगळ्या अभिनेत्यांमध्ये कलाकारांमध्ये सध्या तरी पाहायला मिळतोय रोहन कदम जय महाराष्ट्र न्यूज पुणे